दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक.
त्या पूर्ण तलावपाली आहे ना दिवाळी पहाटनी पूर्ण सजलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री.
आता आम्ही सगळे आलो होतो दिवाळी पहाटला.
चला आता सगळे फराळ करायला आहेत आपल्या बरोबर, आपल्याला फराळ संपवायचा आहे. दोन तास झालेत आम्ही पूर्ण ठाणा फिरतोय. म्हणजे सकाळी याच्यावर आपल्याला काय फोडायचं आहे?
कार्टी.
आपल्या अशोक बाबर आणि फॅमिलीच्या सर्व सबस्क्रायबर फॅमिलीला अशोक बाबर फॅमिलीकडून दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक.
हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आताच आमच्याकडनं तुम्हाला दिवाळीच्या मस्तपैकी शुभेच्छा मिळालेल्या आहेत. आज दिवाळीचा पहिला दिवस, अभ्यंग स्नान. आम्ही पण पहिली आंघोळ करून एकदम रेडी झालो आहोत. मी, आर्या, अक्षता, आयुष आम्ही चौघे पण मस्तपैकी असे रेडी झालो आहोत. हे बघा दिसतंय, हां, छानपैकी आम्ही रेडी झालो आहोत. मस्तपैकी कारेटी वगैरे फोडली आहेत. पारंपरिक पद्धतीने आपली जी परंपरा आलेली आहे, संस्कृती आलेली आहे, त्याप्रमाणे सकाळी साडेचार वाजता आम्ही उठलो. त्यानंतर आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे. मस्त असं प्रसन्न वातावरण आहे सकाळचं. आपली दिवाळी, दिवाळीचा पहिला दिवस. दिवाळी येते येते म्हणता म्हणता दिवाळी आली, पण दिवाळीचा पहिला दिवस आला. पण आता पुढचे चार दिवस दिवाळीचा फुल एन्जॉय असणार आहे, मजा असणार आहे, दिवाळीचा उत्साह असणार आहे सगळीकडे. आणि तुमच्या आयुष्यात पण असाच उत्साह राहू दे दिवाळीचा.
ये का?
मग आता आम्ही तर असे रेडी झालो आहोत. मी तर रेडी आहे, बघा कसा दिसतोय मस्त छान. मी आता मस्त सदरा घातलाय, कालच आम्ही परचेस केला. आता आम्ही कुठून परचेस केला आणि आमची काल शॉपिंग पण आम्ही थोडीफार करून आलो, म्हणजे छोटी मोठी शॉपिंग होती. तर ती तुम्ही सगळ्यात पहिली बघा आधी अगोदर की आम्ही काल काय शॉपिंग केली ते. आर्या सर्व दिवाळीचा फराळ वगैरे काढते आहे, लाडू, चकली, करंजा, बराच फराळ आहे. अक्षताने मस्त असा फराळ बनवला आहे छानपैकी. तर चला कालची शॉपिंग तुम्ही सर्व एन्जॉय करा, बघा. तोपर्यंत आर्या सर्व फराळ काढून ठेवते, मग तुम्ही पण या आमच्याबरोबर दिवाळीचा पहिला फराळ करायला. आत्ता आम्ही आलो ते कुर्ता खरेदी करायला. हे बघा इकडे. आणि
ए हा बघ ना, हा बघ.
हे बघा,
एक मिनिट हा.
हा पण मस्त वाटतो कुर्ता. हे बघा, छान डिझाईन आहे मस्त, व्हाईट कलर ना, वेगवेगळ्या डिझाईन आहेत मस्तपैकी इकडे.
सांभाळायला लागेल ना.
सगळ्या साईज आहेत, बरेचशा डिझाईन आहेत, बरेचशा कलर आहेत. हा बघा, हा व्हाईट कलर.
त्याला व्हिडिओ कॉल करून दाखवायला लागेल.
आता हे आयुषसाठी चॉईस चालू आहे.
पण हे कसं सांभाळायला लागतं ना खूप
आणि माझावाला कुठे आहे दादा?
या त्यांची साईज नाही.
हा बघा, आणि माझ्यासाठी साईज आहे ना फक्त बघा तीनच कलर होते, त्यातला हा कलर आम्ही चॉईस केला आहे. आम्ही दोघं आलो तिथे कुर्ता खरेदी करायला. ऑलमोस्ट दोन तास झाले आहेत आम्ही पूर्ण ठाणा फिरतोय. आणि शेवटी आम्ही जे दरवर्षी घेतो ना तिथेच आलो, महेंद्र टेक्स्टाईलमध्ये. स्टेशनपासून जवळच आहे, अशोक टॉकीज ते आपला मामलेदार मित्राचा रोड आहे ना तिथे. तर तिथे महेंद्र टेक्स्टाईल म्हणून दुकान आहे, तिकडेच आम्ही दरवर्षी घेतो. आणि आता परत तिकडेच आलो घ्यायला, कुर्ते घ्यायला. तर सध्या कुर्ता खरेदी चालू आहे. तर आता ऑलमोस्ट वीस पंचवीस मिनटं सगळं चेकिंग करून झाले शॉपिंग आमची. काय झाले ते उद्या दिवाळीला कळेल पहिल्या दिवशी. पण घेतलेत आम्ही तरी घेतलेत. बाकी बघा अशा डिझाईन मस्त.
नाही, हा पण छान होता, त्याला का नाही आवडला काय माहिती.
हा पण छान होता, कॉस्ट पण रिझनेबल आहे, हजार रुपये ना सॉरी बाराशे रुपये फक्त, विथ पॅन्ट. विथ पॅन्ट आहे ना सर्व, विथ पॅन्ट मिळतं तिकडे मस्तपैकी. तुम्हाला अजून घ्यायचं असेल तर आता बघा, कारण दिवाळीच्या दिवशीच आपला ब्लॉग येईल उद्या, आज तर नाही येणार. तुम्हाला हे दिवाळीच्या दिवशीच कळणार आहे. तर चला आता आमची ही शॉपिंग तर झाली आहे.
काय?
हे बघा उद्या दिवाळी आहे, पहिली आंघोळ, आणि आदल्या संध्याकाळी आर्या रांगोळी काढण्यात बिझी आहे. हे बघा छान रांगोळी काढली एकदम डिझायनर. म्हणजे सकाळी याच्यावर आपल्याला काय फोडायचं आहे?
कार्टी.
कारेटी. कार्टी तुलाच फोडायला पाहिजे, कार्टी कारेटी फोडायचे. आणि मस्तपैकी बघा रांगोळी काढली, चमकी विमकी टाकली आहे, वा चमकली पाहिजे ना म्हणून.
मग चमकली पाहिजे ना.
चला आता काय उद्या सकाळी नाही अजून जरा पंत्या वगैरे लावायच्या आहेत ना, कार्टी कारेटी आणूया ना आता आपण.
आता कार्टी आणायची.
आणि पंत्या वगैरे पण हे करायचे आहेत ना, अजून लावायचे आहेत ना. हा, चालेल चालेल, काम बाकी आहे, कंटिन्यू कर. एवढे दिवस आपण बघवतो ना किल्ल्याचं काम चालू आहे, तो किल्ला आता आपला रेडी झाला आहे दिवाळीच्या आदल्या दिवशी एकदम हंड्रेड पर्सेंट. आणि हा मस्त असा किल्ला बनवला आहे बघा. आणि हा किल्ला आपला कुठला, तर पन्हाळागड. आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये आपण विचारलं ना कुठला किल्ला आहे, कुठला किल्ला आहे, तर तो किल्ला आहे पन्हाळागड. बघा मस्त अशी तोप किल्ल्याच्या संरक्षणाला सुरुवातीलाच, नंतर विहीर, हे सर्व मावळे, एक छोटासा मंदिर. आणि हा बघा कोल्हापूरचा स्पेशल कुस्त्यांचा आखाडा पन्हाळागड, कोल्हापूरच्या बाजूलाच आहे ना. आणि हे बघा आपले महाराज, आणि छान अशा पंत्या लावल्या, संध्याकाळच्या वेळेला मस्त दिसतो आपला हा किल्ला. आणि हे मावळे, आणि हे आपल्या किल्ल्याचं प्रवेशद्वार. इथे पण दोन तोफा लावल्या छोट्या, पहारेकरी आहे बघा, छोटा पहारेकरी दोन तोफा घेऊन उभा आहे संरक्षणासाठी.
ही बघा, ही उद्याची मेन खरेदी. उद्या सकाळी पहिल्या आंघोळीला आपल्याला कारटी लागतात ना ती. बाकी पंत्या वगैरे आहेतच, देवीचे फोटो, पावलं ते घ्यायला गेले अक्षता आतमध्ये पावलं वगैरे घ्यायला. हे बघा इकडे रांगोळी वगैरे. तर आता आम्ही सगळे आंघोळ बिंघोळ करून झालोय आणि आता आमचा कारटे फोडण्याचा कार्यक्रम आहे. चला आता कारटे फोडून घेऊया.
कार्टी कारेटी फोटो.
जे अक्षता आतून सजेशन देते, दाखवू काय बघा, ते बघा, ते बघा, कार्टी कारटी फोडतोय. इथं आत्ताच आर्याने कारटे फोडलंय, आयुष फोडून गेला. आणि हे बघा तोंड बघा, आता तोंड बघा, रिॲक्शन बघा, रिॲक्शन.
आता पप्पा फोडतायत कारी कारेटी. अय उडाली पप्पांची कारेटी.
शुभेच्छा दिवाळीच्या.
हॅपी दिवाळी.
का खायचंय ना?
तुमचं रिॲक्शन बघू आता.
हे कारटे एवढं कडू का असतं माहित नाही मला. हा
सगळं गोड खाणार तर शुगर वाढेल ना, मग कंट्रोल ठेवायला.
हा, म्हणून ते हा कंट्रोल ठेवायला बघ, चिकटला बघ, बघ भारी ना. तर चला अशा प्रकारे तुम्ही आता आपली कालची शॉपिंग पण बघितली, त्यानंतर आपण कशी कारटी फोडली ते पण बघितली आर्यने, आणि आर्याचं स्ट्रेटनिंग पण बघितलं ना तुम्ही. आर्याचं स्ट्रेटनिंग बघून घ्या तुम्ही, बघा कसं आहे मस्तपैकी. <laughs> तर आणि आता तुम्ही आमचा फराळ पण बघितला, आणि आता फराळ तर आम्हाला समोर दिसतोय हा बघा इथे. आणि बघा इकडे काय चाललंय, फोटो सेशन चाललंय दोघांचं, वा. आणि आता आपले सोसायटीमधले मित्रमंडळी, हा अरे लहान दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नीटच ना अशी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
थांब थांब ठेवतोय ना, हे बघा आता दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अरे दिवाळीच्या अहो थांबा,
पाया अरे काकांच्या असं नाही माझ्या बाबतीत का पार वाकलेस.
तो व्हिडिओ काढत होते ना.
हे बघा, हे बघा.
दिवाळीच्या हार्दिक आवाज.
ए यश बस तिथे.
चला आता सगळे फराळ करायला आलेत आपल्या बरोबर, आपल्याला फराळ संपवायचा आहे.
हो, फराळाला मी येणार. मी आता फराळ ना बुक ठेवून येणार मोठी एकदम.
अरे घे ना थोडं तर काहीतरी घे.
थोडं थोडं घे, थोडं थोडं घे.
मग तुम्ही परत बोला पुढच्या वेळेस
हा नाही.
अरे हा, चला आता आमच्याबरोबर बरीच लोक आलेत फराळ करायला.
अरे चकली खा. अरे आमची चकली चांगली तरी असं
चला आता आम्ही पण फराळ करतो.
मग बाबा दिवाळीच्या फराळामध्ये आपल्या मस्तपैकी चकल्या आहेत, करंजे आहे, लाडू आहे, बेसनचा लाडू आहे, शेव, चिवडा, शंकरपाळी, एवढं सगळं आहे. आता हे सगळं आता आपल्याला खायचं आहे. आज आपली हीच न्यारी सकाळी दिवाळीचा पहिला फराळ. हे बघा आपला प्रतीक पण आलाय आपल्याकडे फराळ करायला. आपला पहिला फराळमध्ये आपला सहभागी व्हायला प्रतीक प्रतीक जागृष्टी आहे आपल्या शेजारी.
चकली एकदम कुरकुरीत झाली का?
हां झाले का?
चकली कुरकुरीत झाली.
चला अक्षदा लगेच सर्टिफिकेट पण मिळालं, चकली कुरकुरीत झाली आहे.
आता
पहिला फराळावर ताव मारते, भूक लागली तिला, भूक लागली आहे. आज सकाळपासून कामं करून दमली आहे आर्या. आता आम्ही सगळे आलो होतो दिवाळी पहाटला इकडे. पहाट कसली दुपार झाली आहे, दहा वाजले. आणि इकडे बघा आपले मुख्यमंत्री पण आले, एकनाथ शिंदे इकडे तलावपाली, ठाणे तलावपालीच्या इकडे.
आपल्या ठाण्याचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा जरा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी भारत माता की हर हर जय श्रीराम, जय जय श्रीराम.
किती गर्दी आहे बघा, सर्व युथ इकडे जमा आहे, सर्व यंग पिढी यंग पिढी इकडे जमा आहे बघा. हे बघा काय रश आहे, खूप रश आहे इकडे. आणि इकडे आता आमचे सोसायटीमधले मेंबर शोधतोय आम्ही. बघा काय जबरदस्त गर्दी आहे इकडे. इकडे पण फुल नाचतायत, तेवढीच गर्दी इकडे आहे पाठीमागे आपल्या. हे बघा खूप गर्दी आहे. माझा आवाज येतोय की नाही तुम्हाला? पण इकडे पण काहीतरी वेगळं चालू आहे.
हे बघा इकडे गर्दी बघा, फुल गर्दी आहे. सगळ्या जोशमध्ये आहेत एकदम उत्साहात.
सगळे नाचत आहे, नाचत नाही.
ही मुंबई आपले आपले आणि त्या आवाज आहे आपला नवा.
आताच आपण तलावपाली गडकरीचे ते एक पहाटचा डीजे वगैरे नाचून आलो, बघून आलो. आपले सगळ्या तिकडेच आहेत, यश वगैरे, आर्या वगैरे. आणि बघा इकडे पुढे आलो, दुसरं एक चालू आहे. म्हणजे हा पूर्ण तलावपाली आहे ना दिवाळी पहाटनी पूर्ण सजलेला आहे. म्हणजे फुल सगळीकडे डीजे ढोल ताशा पथक हेच चालू आहे सकाळपासून. आणि मला दुपारी दोन तीन वाजेपर्यंत असेल हे. हे बघा इथे समोर.
मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का। अकाल लगेगा भोले के सहारे, भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम। तुझे देंगे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने। भोले की।